भीमा सहकारी साखर कारखाना टाकळी सिकंदर, तालुका मोहोळ यांच्या विरुद्ध मुंबई उच्च न्यायालय येथे सुनावणी पार पडली. त्यावेळेस सुनावणीसाठी सरकारी वकील यांनी म्हणणं सादर करण्यासाठी वेळ मागितला. मागील सुनावणी दरम्यान सरकार वकील दोन आठवड्याचा टाईम मागितला होता, परंतु अद्यापही म्हणणे दाखल केले नसल्यामुळे मुंबई उच्च न्यायालयाने याबाबत आश्चर्य ओढले. भीमा कारखान्याने दोन आठवड्यामध्ये अपडेट सादर केले नाही तर अंतिम ऑर्डर करण्यात येईल असं हायकोर्टानं मत व्यक्त केल्यानंतर भीमा कारखान्याचे चेअरमन विश्वजित महाडिक, खासदार धनंजय महाडिक यांचे धाबे दणाणले असल्याचे याचिकाकर्त्यांनी सांगितले आहे. भीमा कारखान्याच्या खाजगीकरणाला स्थगिती मिळणार असे दिसून येत असल्याने मोहोळ तालुका, पंढरपूर आणि मंगळवेढा तालुक्यातील तीनही तालुक्यातील शेतकऱ्यांमध्ये आनंदाचे वातावरण निर्माण झालेले आहे. मुंबई उच्च न्यायालयात भीमा सहकारी साखर कारखाना खाजगीकरणाच्या विरोधात शेतकऱ्यांच्या बाजूने ख्यातनाम वकील महादेव चौधरी साहेब यांनी युक्तिवाद केला. येत्या आठ ऑगस्ट रोजी याबाबत सुनावणी होणार आहे.
भीमा सहकारी साखर कारखान्याची सुनावणी गेल्या तारखेच्या हिशोबाने एकोणतीस जुलैला ठेवलेली होती. जेव्हा मॅटर कॉल आउट झालं तेव्हा गेल्या वेळेस कोर्टाने सांगितलं होतं की बाबा तुम्ही दोन आठवड्यामध्ये जर तुम्ही तुमचं म्हणणं दाखल नाही केलं, स्पेशली गव्हर्नमेंटने, कारण कारखान्याने, चेअरमन आणि बाकी डायरेक्टर लोकांनी, बऱ्याच लोकांनी आपलं म्हणणं दाखल केलेलं आहे. जर तुम्ही दोन आठवड्यामध्ये दाखल नाही केलं तर आम्ही अंतरिम आदेश देण्याबद्दल विचार करू असं लास्ट टाईमला आदेश दिलेला होता. त्या जेव्हा मॅटर कॉल आउट झाल्यानंतर कोर्टाने त्यांना विचारलं की तुम्ही ॲफिडेविट दाखल केले का, त्यावेळेस सरकारी वकील यांनी सांगितलं की आत्ताच्या घडीपर्यंत मला काही इन्स्ट्रक्शन आलेले नाहीत, तर साधारण मला तीन आठवड्याचा टाईम द्यावा. याच्यावरती कोर्ट थोडंसं रागवल्यानंतर त्यांनी सांगितलं की न्यायाच्या दृष्टिकोनातून तुम्हाला आम्ही शेवटची संधी देत आहोत, नसेल तर पुढच्या वेळेला मला इंटरिम आदेश देण्याबद्दल विचार करावा लागेल. आणि एकंदरीत पाहिल्यानंतर आपल्याला असं म्हणता येईल की कोर्ट बऱ्यापैकी कोर्टानं शेतकऱ्यांच्या सभासदांच्या बाजूनं काहीतरी पॉझिटिव्ह निर्णय होईल असं वाटतंय. आणि हे आता मॅटर आपलं अंतिम आदेशासाठी सात ऑगस्टला ठेवलेलं आहे.
भीमा सहकारी साखर कारखान्याचे खाजगीकरणाचा निकाल अंतिम टप्प्यात आला आहे, त्याबद्दल आता तुम्ही काय सांगा?
मी वारंवार सांगत आलो आहे की न्यायदेवतेने अतिशय चांगल्या पद्धतीचा जो निर्णय दिला, अतिशय सुंदर अशा पद्धतीचं व्यक्ती युक्तिवाद जे आमचे आदरणीय वकील साहेब चौधरी साहेब यांनी न्यायालयासमोर मांडला आणि आदरणीय उच्च न्यायालयाने तो अतिशय चांगल्या पद्धतीने ऐकून घेऊन एक लाख लोकांचा, वीस हजार सभासदांचा हा जो भीमा कारखाना सहकारी साखर कारखाना हा एक जिव्हाळ्याचा विषय होता, तो त्यांनी ते खऱ्या अर्थानं ऐकून घेऊन तो त्यांनी त्या कायद्याच्या चौकटीत नसताना जी त्याच्यावरती अतिरेक विषय करून जो घातलेला होता, लादलेला होता, कुठल्याही प्रकारचं पूर्तता नसताना सत्तेचा गैरवापर करून तो कारखाना मल्टीस्टेट केलेला होता. त्याच्यावरती आज सात तारखेला अतिशय मोठ्या विषयावरती आपल्याला तो स्टे बसलेला किंवा शेतकऱ्याच्या हिताचा निर्णय घेतलेला आपल्याला दिसेल.
भीमा साखर कारखान्याच्या खाजगीकरणाचा लढा तुम्ही नेटानं लढताय, परंतु यासाठी मोहोळ तालुक्याचे मालक म्हणजे राजन पाटील आणि पंढरपूर तालुक्याचे प्रशांत परिचारक तुम्हाला साथ देत आहे असं दिसून येत नाही, साथ देतात असं दिसून येत नाही, त्याबद्दल काय मत आहे दादा?
आता हे मी वारंवार माझ्या मुलाखतीमध्ये सांगितले, कदाचित आम्ही त्या तेवढ्या कुवतीचं दिसत नसावं किंवा त्यांची अजून तेवढी मानसिकता नसावी किंवा आज हा तो प्रश्न विचार त्यांचं सहकार्य आहे आणि नाही हे दोन्ही मला सांगता येणार नाही दोघांचं. परंतु ज्या वेळेला व्यासपीठावरती मी माझा माईक ज्या वेळेला बदलून असेल त्यावेळेला निश्चितपणानं मला कुणी मदत केली किंवा कुणी नाही केली किंवा ती कोलफोल जनतेपुढं मला शंभर टक्के सांगावंच लागेल ना. मी एवढा मोठा लढा उभा केला आहे, त्यामुळे जनतेचं योगदान, सभासदांचं योगदान, कामगाराचं योगदान, शेतकऱ्याचं योगदान जे हे निश्चित आहे. पण मला कुणी मदत केली आणि कुणी केली नाही तर उद्याच्याला आज मी त्याच्यावर भाष्य करणं उचित नाही या व्यासपीठावरती. ते व्यासपीठ बी उद्या जनता माझ्या हातात दिला तर निश्चितपणानं ते मला सांगावंच लागणार आहे. त्यामुळं त्यांनी केली का नाही आजच्या आज मला ठरवायचा अधिकार नाही, पण आजपर्यंत तरी मला कुठल्याही प्रकारचा विषय निश्चितपणानं म्हणजे मी माझं प्रोटोकॉल सर्व पाळलेले आहेत, परंतु उद्याच्याला मला आज इथं ते सगळं व्यक्त करता येणार नाही. मी त्या त्या परिस्थितीमध्ये जनतेला निश्चितपणानं शंभर टक्के तुम्हाला त्या त्या परिस्थितीमध्ये सगळं सांगेन.
बरं, आता हे खाजगीकरणाच्या विरोधातला लढा तुम्ही लढत होता, त्याबद्दल तुम्ही राजन पाटील किंवा प्रशांत परिचारक यांना भेटला होता?
निश्चितपणानं मी माझा प्रोटोकॉल कधी तोडलेला नाही. त्या म्हणून मी तुम्हाला आवर्जून आत्ताच सांगितलं की मी कुणालाही आज बोलणार नाही. मदत आहे का नाही हे निश्चितपणानं तुम्हाला ज्या वेळेला माझ्या हातात राजकीय आज जनतेनं, लोकांनी किंवा माझ्या आदरणीय वडिलांच्या आशीर्वादाने, जनतेच्या आशीर्वादाने मला न्यायालयीन लढाई लढाईचं बळ तुम्ही दिले, हीच माईक माझ्या हातात जनता ज्या दिवशी देईल त्या दिवशी राजकारण आणि ह्या तालुक्याचा काय विषय आहे ते मी तुमच्या पुढं निश्चित मांडन. आज त्याच्यावर भाष्य करणं उचित नाही. यदा कदाचित उद्या त्यांना मदत करावं वाटली आणि माझ्या एखाद्या शब्दानं कदाचित ती कॅन्सल, आतापर्यंत तर विषय नाही, पर निमित्त बनणं उचित राहणार नाही.
मग त्यांचा आशीर्वाद लागेल लाभल असं वाटतंय.
हो का, माझ्या मी शेवटच्या मी आशावादी माणूस आहे.
बरोबर.
मी सोन्याचा चमचा तोंडात घेऊन जन्माला आलेलो नाही. मी अतिशय झिरो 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 मधला माणूस आहे. एका वडिलांचा आशीर्वाद, मा-, माझ्या व्यवसायामध्ये मला दिलेलं ग्राहक ग्राहकांनी प्रेम किंवा मला मा आदरणीय जे काही माझ्यावर प्रेम करणारे लोक किंवा आदरणीय आमच्या आमच्या क्षेत्रातले काही डिपार्टमेंट वगैरे म्हणजे सगळे आणि कायद्याच्या चौकटीत बसणार केलेलं मी काम, यश माझ्या व्यवसायामध्ये, ह्याच्यावर माझंही क्षेत्रच नव्हतं, राजकारण हा विषयच नव्हता. परंतु पिंड राजकीय नक्की आहे, पण क्षेत्र मी माझं चेंज केलं होतं. पण अतिशय शेवटचा दिवस मी बघितलेला आहे. गरिबीचा सरते शेवट काय असतो ही मी पाहिलेला आहे आणि ही सगळ्या जनतेला माहीत आहे आणि ही सगळ्या लोकांना माहीत आहे. मी काय आ आदरणीय शेळकेदादांचं एवढं मोठं काम, पण समाधान शेळके बाबा त्यांनाही लोकांनी बघितलेलं आहे, त्याही लोकांना त्यांनी लोकां लोकांनी मला पाहिलेलं आहे. आणि ह्यामध्ये इतकं मोठं राजकीय यश सोडा, परंतु उद्योगातलं यश मला खूप मोठं दिलंय माझ्या आई वडिलांच्या पुण्याईनं, तुमच्या सगळ्याच्या आशीर्वादानं. आता राजकीय यश सुद्धा त्यांचं कदाचित राहिलेलं असेल, ती सुद्धा निसर्गाला आमच्या रूपातनं असेल. तर हे जे तुम्ही विचारलेले प्रश्न आहेत आदरणीय राजन मालकाचे, आदरणीय प्रशांत मालकाचे, हे तुम्हाला आतापर्यंत तर विषय नाही, परंतु निश्चितपणानं मी ज्यावेळेस व्यासपीठावर लोक मला चढवतील, लोक माझ्या हातात माईक देतील, त्याचं उत्तर मी त्या त्या वेळेला देईन. वेळेत त्यांनी आणखी काही गोष्टी म्हणलेत, आता तर नाही, पण उद्या मला माहीत नाही. त्यामुळं आज एखाद्या गोष्टीवर आपण भाष्य करणं उचित राहणार नाही.
खाजगीकरणाचा लढा तुम्ही लढताय, त्यात तुम्हाला ज्यांनी मदत केली नाही त्यांची पोलखोल तुम्ही करणार किंवा कसं काय त्याचं नियोजन काय असतं?
निश्चितपणानं हे मी तुम्हाला आवर्जून सांगेन की मला ज्यानं मदत केली ते सुद्धा मला रिक्षा लावून सांगावं लागेल, माईक हातात घेऊन ला सांगावं लागेल.
बरोबर.
आणि ज्यांनी डुप्लिकेटपणा केला, जनतेचे डुप्लिकेट आसरू पुसणारे, हे का हे राजाचा रंक रंकाचा राजा व्हायला वेळ लागत नाही. मी तुम्हाला अजून पण दिल खुलासा सांगेन, आजची माझी न्यायालयीन लढाई आहे, मी तेवढंच बोलावं.
मी बाकीच्या सगळ्या गोष्टीमध्ये आदरणीय मी शेळकेदादाचा पोरगा आहे. राजकारण माझ्या घरामध्ये उगम पावलेलं आहे. फक्त माझी परिस्थिती नव्हती म्हणून मी राजकारणापासून अलिप्त होतो. त्यांचा स्वभाव असा होता की जनतेचा प्रपंच ही आपला प्रपंच आहे. कदाचित आम्हाला ती त्या प्राप्त परिस्थितीमध्ये कधी कधी पटायचं नाही की आमची इतकी परिस्थिती वाईट असायची की शंभर रुपये खिशात नसायचं. आणि मग परंतु आज वाटतंय की एक शंभर रुपयापेक्षा एक कोटी माणसं, एक लाख माणसं त्यांनी कमवून ठेवलेले आहेत, तोच आशीर्वाद आहे. समजा मी आज दहा कोटी जरी खर्च केला तर आदरणीय शेळकेदादांनी कमवलेली माणसं ही त्याच्यापेक्षा फार मोठी आहेत. हे कधी कळतंय ह्या खुर्चीवर बसल्यावर. तुम्ही विचारलेल्या प्रश्नाची पोलखोल अगदी दिल खुलास टॉक शो सारखं मी तुम्हाला देईन. आज माझी न्यायालयीन लढाई, उद्याच्याला ज्यावेळेस जनतेनं एवढा मोठा विश्वास माझ्यावरती आज टाकलाय, मी लढलोय, उद्या ज्यावेळेस टाकतील त्यावेळेस या तालुक्याचं चित्र निश्चित चित्र विचित्र असायला हरकत राहणार नाही, पण ते लोकांच्या हिताचं असेल. राजकारण म्हणजे काय असतं, जनतेचा प्रपंच म्हणजे काय असतो आणि त्यांची फसवणूक काय असते, हे निश्चितपणानं मी मी फ्रेंडली माणूस आहे. मी नक्की एखाद्यानं मदत केली तर मदतच केली म्हणणार आहे आणि एखाद्यानं मदत नाही केली तर नक्कीच केली नाही म्हणणार आहे. तर ही दिवस शंभर टक्के पुढच्या काही दिवसात असतील. जनतेने सांगितलं ही माईक तुला हातात घ्यायचा आहे, हे पूर्वपथाला दिवस आणायचा आहे, त्या दिवशी निश्चितपणानं चित्र वेगळं असेल. मी अशी इतक्या सहजासहजी कुणाची लघु रचू देणारा माणूस नाही, लघुर म्हणूच देणार नाही, खरी असली तरच. परंतु ठीक आहे, ते काय त्या त्या परिस्थितीतला त्या त्या प्राप्त परिस्थितीतला विषय आहे. आज त्याच्यावर बोलणं उचित राहणार नाही. आणखी अनेक लोक मदत करणार आहेत, अनेक लोकांनी मला मदत केलेली आहे. सोडून द्या, आर्थिक मदत आहे हीच मदत नाही, शब्दाची मदत लाखाची आहे, पाठीवरून हात फिरवण्याची मदत लाखाची आहे.
सल्ल्याची मदत
सल्ला काय आहे का, एक लेवलच्या पुढं तुम्ही एकदा त्या पर्वात पडलं की तुम्हाला ऑटोमॅटिक पवायला येत असतं. तुम्हाला ती तुमची क्षमता असल्याशिवाय तुम्ही एखाद्या तळ्यात उडी मारत नसता, एका नदीत उडी मारत नसता, एका समुद्रात उडी मारत नसता. ज्याच्या त्याच्या क्षमतेचं काम आहे. एखादा माणूस विहिरीत पोहतो, एखादा माणूस टपक्यात पोहतो. आता आम्ही थोडी समुद्रात उडी मारली, बघू आता जनतेच्या बिंडा माझ्या कमरेला आहे, त्यात मी नक्की बुडणार नाही. वडिलांचा आशीर्वाद, माझ्या आई वडिलांचा आशीर्वाद खूप मोठे आहेत.
सभासदांचं बी तुमच्या मागे,
सभासद आहे, शेतकरी आहे, कामगार आहे, हीच बिंडा माझ्या कमरेला आहे आणि त्यानुसार नक्कीच बुडू देणार नाही.
त्यामुळे ती बिंडा काय तुम्हाला बुडू देणार नाही.
आज मी काहीच नसताना इथपर्यंत आलोय. उद्या तर ही लोकांना निश्चितपणाने एवढं कळतंय की एक निस्वार्थी आदरणीय शेळकेदादाचा पोरगा निस्वार्थ निस्वार्थी कामासाठी लढलाय. जनता फार हुशार आहे, ती डोक्यावरच घेत असते.
तर दादा आता काय आहे, मोहोळचे उमेश पाटील काल ते आमदारचा लोगो वापरत असलेल्या गाडीत फिरत होते, त्यांची काय भूमिका आहे तुमच्या लढ्याबद्दल, किंवा त्यांनी काय तुम्हाला बोलले का बाबा चांगला आहे वाईट आहे असं काय?
हे बघा, या देशामध्ये व्यक्ती स्वातंत्र्य कायदा आहे. कुणी काय लिहावं, कुणी काय प्यावं, कुणी काय, कायद्याचा भाग आहे तो. परंतु मी तुम्हाला एवढं सांगेन, आम्हाला कुणी कुठल्याही पक्षाचा शत्रू नाही, आम्ही कुठल्याही पक्षात नाही, सर्व पक्ष समभाव म्हणून काम करतोय. ही भीमाच्या संदर्भामध्ये मला सगळ्या पक्षाच्या लोकांनी मदत, प्रेम सगळं दिले. मी कालच्या पण मुलाखतीमध्ये एका सांगितले की आदरणीय फडणवीस साहेब असतील, आदरणीय एकनाथ शिंदे साहेब असतील, अजितदादा असतील, पवार साहेब असतील, ह्या सुद्धा नेत्यांनी कधी हस्तक्षेप केला नाही. मग की बाबा हे त्यांनी ठरवलं असतं तर मग अडचणी येऊ शकल्या असत्या, परंतु तशी काही परिस्थिती दिसत नाही. मला मला एवढंच वाटतं की एक लाख लोकांचा विचार करून ह्या नेते मंडळींनी विधेयक कामाला मंजूरच दिली आहे किंवा मला मदतच केली आहे, हे मला निश्चितपणानं आवर्जून इथं सांगावं लागेल. सगळंच त्यांच्या हातात आहे, पण त्यांनी कुठलंच गोष्ट एक लाख लोकांचं नुकसान होतंय अशा पद्धतीचा जे चुकीचं आहे ते चुकीचं आहे म्हणणाऱ्यापैकी हे नेते आहेत असं मला एकंदरीत माझ्या फिरण्यावरनं, माझ्या आतापर्यंतच्या अनुभवातनं मला दिसून आलेलं आहे.
कारखाना चालवणं लय अवघड आहे असं बोललं जातं दादा, त्याबद्दल तुम्ही तुमचं काय मत आहे किंवा काय समज आहे?
हे का खूप चांगला प्रश्न विचारला आहे. ह्या देशामध्ये हजारो लाखो उद्योग आहेत. मग खुरपाय गेलं तरी लोक म्हणते ते खुरपणं अवघड आहे, बेडगळाय गेलं तर लोक म्हणते ते बेडगाळीचं अवघड आहे, फवाराय गेलं तर ते म्हणते ते लय अवघड आहे.
तुमची गोष्ट अवघड नाही असं
असं म्हणजे सरासरी बोललं जाते. तुम्ही अवघड आहे तर माझं म्हणणं आहे, जी लोक म्हणतात की अवघड आहे त्यांनी ते कारखानदार सोडून ते द्यावं आमच्याकडे, बघू एकदा काय नेमकं काय अवघड आहे तर कळेल. उलट आम्हाला अशी सवय आहे, आता आमचा स्वभाव सांगतो तुम्हाला की आम्ही हॉलीबॉलचा तसा प्लेअर, आणि हॉलीबॉल खेळत असताना सेकंड गेम पॉईंटला म्हणजे पंधरा पॉईंटची मॅच असेल तर तेरा पॉईंट झिरोवरनं मी मॅच काढायचो, बस मला ती आवड राहायची.
म्हणजे पट्ट्याचा शॉट मारण्यात तुम्ही
उलट माझं असं मत आहे की जी गोष्ट होत नाही ती करायला मला खूप इंटरेस्ट असतो. मग एखादा कोण नेता म्हणतोय की कारखाना कोणत्या नेते मंडळीचा किंवा आता सध्या जर एखादा ह्यातला चालू नेता जर कारखानदारीतला म्हणत असेल, ठीक आहे, त्यांनी द्यावा कारखाना, बघू तरी आम्हाला चालवा येते का नाही. आता हे सगळं करायला येते आणि मग कारखाना कसं काय येत नाही?
बरोबर आहे,
मग उगाचच म्हणायचं का ही लय अवघड आहे, ही लय अवघड आहे, म्हणजे मग त्या ठिकाणी कुणी पोचलं नाही पाहिजे असा तर हेतू नाही तुमचा, किंवा तुमची तुमची लॉबी नाही असं म्हणत असणाऱ्यासाठी मी बोलतोय.
बरोबर.
नाहीतर हे काय मी व्यक्तिगत कोणाशी बोलत नाही, त्याचा अर्थ कोणी व्यक्तिगत लावायला नाही पाहिजे. काय अवघड आहे, ज्याला ज्याला सो करतो तो सगळं जमतं. आता आम्हाला कुणीही गॉडफादर नाही, आमच्या पाठीवरून हात फिरवाय कुणी नाही, जनता हीच आमचं गॉडफादर.
सभासद हीच आमचा गॉडफादर, शेतकरी ही आमचा गॉडफादर, कामगार ही आमचा गॉडफादर, शुभचिंतक ही आमचा गॉडफादर. मग इथपर्यंतची लढाई कुठल्या नेत्याच्या सहकार्यावर आली का? मग आता ह्याच्यापेक्षा कारखाना चालवणं अवघड कसं आहे? उलट तुम्हाला तीन महिने रॉ मटेरियल देणारा एकमेव धंदा आहे. ऊस तुम्ही तोडून न्यायचा, ते गाळायचा, मग त्याच्यानंतर तुम्ही सगळं रॉ मटेरियल काय काय त्याचं सगळं छोटं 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 प्रोडक्ट विकायचं आणि मग निवांत पैसे तुम्ही शेतकऱ्याचं कामगाराचं द्यायचं. आता ह्याच्या एवढा सोपा धंदा तुम्ही अवघड म्हणताय, मग हे अवघड आहे काय मला हेच कळेना. आणि कदाचित आता कसं कारखानदारीत किंवा राजकारणात जायची इच्छा नव्हती, परंतु ते लय अवघड आहे लय अवघड आहे म्हणून गेलोय. तसं एकदा कारखाना बी जर लोक म्हणले काय अवघड आहे बघतो का, तर मला ते बघावं लागेल. आणि मग त्या दिवशी तो डोळ्यापुढं आदर्श काय असेल, ती जनतेने त्या दिवशी त्याचं अमेझिंग किंवा त्याचं काय अंदाज लावायचा आहे, ते आज मी मोठं बोलणं उचित होणार नाही. आणि मग ठरवू आपण की बाबा काय अवघड आहे आणि काय सोपं आहे.
कारखान्याच्या न्यायालयीन लढ्याचं समोरचं काय चित्र झालं, तारीख वगैरे कधी काय?
एवढंच सांगत तुम्हाला, न्यायालयीन लढाई न्यायदेवतेने आदरणीय आमचे चौधरी साहेब वकील साहेब यांनी जे युक्तिवाद केला आहे, त्यांनी जे मांडलंय, त्यांनी जी पराकाष्ठा केली, आम्ही त्यांच्या बरोबर आहे. खरं तर ते जिथं लढाईचं काम आहे, कुस्तीसारखा प्रकार आहे, खरं तर तिथलं न्यायालयातलं महाराष्ट्र केसरी पैलवान म्हणून ती लढतायत. आम्ही जनते तिकडं महाराष्ट्र केसरी म्हणून लढतोय, जनजागृतीत आम्ही महाराष्ट्र केसरी आहे, पण न्यायालयीन लढाईला त्यांना आम्हाला म्हणजे त्यांचं कामच मोठं आहे, नाकारायचं काय करणार. आणि त्यांनी तो इतका मोठा लढा तिथं उभा केला आहे. आदरणीय न्यायालयाने तिथं त्यांनी खऱ्याची बाजू करेक्ट आहे असं मान्य करून इतकं चांगल्या तारखा महिन्यात तीन तीन चार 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 तारखा द्यायचं हे माझं यश नक्की नाही, हे तुमच्या लोकांचं यश आहे, ह्या शेतकरी सभासद कष्टकऱ्यांचं यश आहे. ह्यांची दुवा तिथंपर्यंत जाऊन धडकते. ती का धडकते की बाबा कुणी नसताना वावटळीत दिवा लावणाऱ्याचा दिवा ही शेवटपर्यंत जातोय, ही न्यायालय आणि या जनतेच्या माध्यमातून मला त्याचा सार्थ अभिमान आहे. त्यामुळं माझ्याबरोबर नक्की कोण नाही असं नाही, माझ्याबरोबर ही लोकं आहेत. खरं तर माझं हे काम नव्हतंच, मी वारंवार सांगतोय, पण ही कोणीच करेना म्हणून मी ह्यात उतरलोय. मी पहिल्या मुलाखतीला सांगितले, आता पण सांगतो. आणि तो कारखाना पुन्हा एकदा शेळकेदादांच्या काळातला सोन्याचा धूर निघेल. मन मिळावू शेतकऱ्यासंग मांडीला मांडी लावून बसता यावं. हे कुठं आहेत झोपलेत, ते कुठं आहेत उठलेत, ते कुठं आहेत फिरायला गेलेत, अजिबात नाही. सकाळी दिवस उगायला आपल्या मानकोटाखाली हात घालून उठवणारा शेतकरी ज्या दिवशी आपल्या घरात येईल त्या दिवशी कारखानदारीची खऱ्या अर्थानं व्याख्या निर्माण होईल आणि ती कारखाना आपल्याला सगळ्याला बघायचा आहे, अशी आमची धारणा आहे.